शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, लातूर, धाराशिवच्या जागेवर कोथिंबीर कॅरेटचे वाढलेले किंवा चढउतार पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होते 21 क्विंटलची, कमीत कमी दर होता 7500 रुपयापासून जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, 150 रुपये प्रति किलो. म्हणजेच धाराशिव बाजार समितीमध्ये 3492 नगांची आवक झाली, कमीत कमी दर होता 450 तर जास्तीत जास्त 900 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. पुणे मांजरीमध्ये 28,750 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 10, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 850 नगांची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपये होता तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नगापर्यंत होता. रामटेक बाजार समितीमध्ये 10 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 4000पासून जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. पुणे बाजार समितीमध्ये सुद्धा कोथिंबीरचे दर वाढलेले आहेत. आवक झाली 1,46,100 नगांची, कमीत कमी दर 10 रुपये, जास्तीत जास्त 28 रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 850 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 10 रुपयापासून 20 रुपयापर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 9700 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नगापर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 9 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 7000 रुपये होता तर जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. काल जनूर नारायणगावमध्ये कोथिंबीरची आवक काल संध्याकाळची 1,45,900 नगांची झाली, कमीत कमी दर 601 रुपयापासून जास्तीत जास्त 5001 रुपया प्रति शेकड्यापर्यंत होते, 50 रुपये प्रति नग. म्हणजेच काल नाशिक बाजार समितीत सुद्धा कोथिंबीरचे दर चांगले थोडे वाढलेले आहेत. असेच रोजच्या रोज कोथिंबीरचे पुणे, मुंबई रोज कोथिंबीरचे चढउतार पाहण्यासाठी रोजच्या रोज आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.